ही तुमची ताकद आहे. तुम्ही येड्या गबाळाची अवलाद नाही आहात, हे लक्षात घ्या. आणि हे सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि त्यामुळे अशा भडगंजांना घाबरण्याचं काम नाही. अरे हे तर चिल्लर आहेत. आपण महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र सरकारला इथे चॅलेंज करतो. ह्यांचं काय आहे हे मला माहिती आहे. इथे तुमच्या इथं या तालुक्यामध्ये मोठमोठ्या आणि तिथं जाऊन मुख्यमंत्री आणि ह्यांच्या त्यांच्या पायाला हात लावणारी या अवलादी तुम्ही काय काय तुम्ही समजता? मी स्वतःच्या डोळ्यांनी एका आमदारांना पाहिलेलं आहे. मंत्रीपद पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. त्यामुळं जरा धीट म्हणा, ताकदवान म्हणा, हिमतीनं काम करा. मला पूर्ण खात्री आहे, जर तुम्ही बाबासाहेबांचे छावे असाल, तुम्ही खऱ्या अर्थानं जर बाबासाहेबांची चळवळ जाणत असाल, स्वाभिमानी असाल, तर या.